हे बघा किती खिरीला छान कलर आलाय. मला जवळून दाखवते. हे बघा छानपैकी कलर आलाय. खीर आता तयार झाली आहे. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला nagpanchami special gavhachikheer करून दाखवणार आहे. गहू जे चपातीला वापरते ना त्याच गव्हाची खीर मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे बघा गहू घेतले आहेत आणि गहू स्वच्छ धुवून घेतले आहेत, साफ करून चाळून वगैरे त्यातलं सगळं हे असेल ना, ते कचरा असेल तो काढून टाकला ना, ते मी भाजून घेणार आहे. हे बघा चांगले भाजून घ्यायचे. आणि जी घरात गहू असतात ना आपल्या रोजचे वापरातले तेच गहू वापरणार. ॲक्च्युली काय असतं की खीर करायला, गव्हाची खीर करायला खपरी गहू वापरतात, पण मी माझ्याकडे जे गहू आहेत ना ते त्या गव्हाची मी खीर बनवून दाखवणार आहे. हे गहू आहेत ना चांगले भाजून घ्यायचे. हे गहू चांगले भाजून घेते. बघा गहू भाजले तर मी गॅस बंद करते आणि त्या गरम आहे तवा ना तसं फक्त ढवळत राहते थोडा वेळ, म्हणजे गहू अजून चांगले भाजतील. हे बघा हे बघा आता हे भाजून घेणार आहे. भाजून झाले आहे. आता मी हे काढून घेते. आता मी हे काढून घेतले आणि हे स्वच्छ ना धुवून टाकायचे. दोन तीन पाण्याने धुवून टाकायचे आणि भिजत ठेवायचे. हे बघा आता हे भिजत ठेवले. आता मी एक दीड तास भिजत ठेवणार आहे. जास्त वेळ असेल तुमच्याकडे जास्त वेळ ठेवला तरी आता एक तास तरी ठेवायला पाहिजे. म्हणजे चांगलं आता हे भिजवून घ्यायचे. हे बघा 2 तास होऊन गेले आहेत. आता मी ना हे मिक्सरला ना हे सगळं निथळून टाकणार, पाणी यातलं पाणी सगळं गाळून टाकायचं आणि हे ना मिक्सरला ना ओबडधोबड वाटून घेणार आहे. बघा, पाणी निथळून टाकलं आणि आता मिक्सरच्या भांड्यात घेते काढून आणि ओबडधोबड वाटून घ्यायचे, यातलं पाणी बिलकुल घ्यायचं नाही. हे बघा आता हे पाणी आहे ना फेकून द्यायचं आणि मिक्सरला आता हे ओबडधोबड वाटून घेते. हे बघा वाटून झालेलं आहे. आता मी ते गूळ घेतलं आहे, जेवढे ज्या वाटीने मी गहू घेतले त्या वाटीने गूळ घेतलं आहे. थोडंसं सुकं खोबरं, ओलं खोबरं, दूध, वेलची आणि हे तूप आणि थोडंसं मीठ वापरणार आहे. आता मी इथे कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तूप घालते. हे बघा हे खोबरं आहे ना सुकं, ते असं भाजून थोडंसं ब्राऊन करायचं त्याचं त्या तुपामध्ये. हे बघा, हे लगेच होतं. आणि हे मी त्याच्यानंतर परतून घ्यायचे तुपामध्ये थोडेसे. हे ऑलरेडी भाजलेले आहे, जास्त भाजायचे नाही. तर तुपावर थोडेसे परतून घ्यायचे आणि इकडे पाणी तापत ठेवायचं. मी यातला कुंडा वगैरे काहीच काढला नाही आहे, कारण कुंड्यामध्ये ना फायबर असतं, कुंडा काढायचा नाही. हे बघा, हे चांगलं तुपामध्ये परतून घेते. हे भाजून झालंय, चांगलं तुपामध्ये परतून घेतलं. आणि हे ऑलरेडी मी भिजत घालायच्या अगोदर भाजलेले होते नाही, आणि भिजत घालतात त्याला शिजायला वेळ नाही जास्त लागणार. असे कच्चे गहू घेतले ना असे, ते तिला शिजायला वेळ लागतो आणि कुकरमध्ये पण ते शिजवायला लागतात काही वेळा. म्हणून आता मी आता याच्यात पाणी टाकणार आहे आणि हे शिजवून घेणार आहे. पहिले शिजून घ्या, आधी दूध वगैरे साखर काही टाका, हे शिजायला द्यायचे पूर्णपणे, हे शिजायला द्यायचे पाण्यामध्ये. आणि थोडंसं मीठ टाकायचं शिजते वेळ, म्हणजे त्याला चव चांगली येते. बघा, थोडंसं मीठ टाकायचं शिजताना चिमूटभर. आणि आता गॅस मी ते बारीक ठेवलाय आणि आता शिजायला देते. हे बघा, चेक करते. हे बघा, मस्त की शिजली आहे. आता मी ना एक गूळ घालते, गूळ घालते आणि हे आता शिजायला द्यायचं. गूळ आपणच वितळणार, मध्ये मध्ये फक्त ढवळत राहायचं, तर गूळ वितळणार. हे बघा, मी चेक करते. हे बघा, मी ढवळून मध्ये मध्ये अशी ढवळत होती, गूळ घालते, काही गूळ घातल्यानंतर खाली चिपकतं ना, म्हणजे हे बघा, मी ह्याच्यात हळद वगैरे काय घातली नाही आहे, म्हणजे हे गुळाचा कलर आहे. आता मी यात ना हे थोडंसं ओलं खोबरं, हे सगळं थोडंसं आधी अगोदर, नंतर थोडं घालणार आहे. तुम्ही ओलं खोबरं ना मिक्सरला बारीक करून घातलं तर हरकत नाही.
हे बघा, आणि शिजायला पण वेळ, भाजल्यामुळे अगोदर भाजले ना त्यामुळे शिजायला पण ह्याला वेळ लागला नाही. आता हे दूध आहे ना, दूध मी घालणार आहे. हे बघा, दूध तुमच्या आवडीप्रमाणे घाला. मी त्यात थोडंसंच घातलंय दूध. आणि एक फक्त कड काढून घ्यायचा त्याला. वेलची घालते. वेलची आहे ना चांगली ढवळून घ्यायची, पसरून घालायची, म्हणजे पसरून घालायची आणि चांगली ढवळून घ्यायची. शेवटी घालायची वेलची. हे बघा, आणि चांगली ढवळायची. हे बघा, खीर करून झालेली आहे. आणि मी केलेली खीर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन जात राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.